दरम्यान Sushma Andhare यांनी त्यांना गोरेंना काय पत्र लिहिलंय? प्रिय लोकशाही, तुझ्याबद्दल कायमच मनात आदर आहे, तुझं अस्तित्व टिकावं म्हणूनच मी अविरत लढाई लढतीये. व्यक्तीची प्रतिष्ठा टिकून ठेवण्यासाठी संवैधानिक मूल्यांचा मी कायमच आदर करते. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या सभापती पदाबद्दल माझ्या मनात आदर आहे. सभापती पदावरील व्यक्तीकडून माझ्यावर घटनात्मक पदाचा अवमान केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. माझ्या ज्या कृत्याला ते अपराध या व्याख्येत बसवू इच्छितात. ही चूक नक्कीच, पण हा दंडनीय अपराध नव्हे, असं देखील Sushma Andhare यांनी पत्रातून म्हटलंय. माझ्याकडून काही गुन्हा घडला असेल तर निश्चितपणे मी बिनशर्त माफी मागायला हवी. हे लोक महापुरुषांच्या अपमानावर चकार शब्द काढत नाहीत, असं देखील Sushma Andhare म्हणतायत. राजकीय कुरघोडी करण्यासाठी मला झुकवण्याचा प्रयत्न होतोय, असा आरोप देखील Sushma Andhare यांनी या पत्रातून केला आहे. मात्र मी माफी अजिबात मागणार नाही, मला तुरुंगवास पत्करावा लागला तरीही माझी तयारी आहे. राष्ट्रवादी महत्त्वाची बातमी, आम्हीच राष्ट्रवादी, आम्हीच आम्ही.